ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c24 तास यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. संगमनेर तालुक्यातील नाशिक पुणे राष्ट्रीय महामार्ग असणाऱ्या गुंजाळवाडी शिवारामध्ये बुधवारी 19 मार्च रोजी दुपारी मालवाहतूक ट्रक दुचाकीवरती पलटी झाल्यानं दुचाकीवरील महिला ठार झाली आहे. ट्रक चालक जखमी झालाय. या चालकावरती खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. सरिता गोपीनाथ फटांगरे असं ठार झालेल्या महिलेचं नाव आहे. संगमनेर तालुक्यातील गुंजाळवाडी शिवारामध्ये नाशिक पुणे राष्ट्रीय महामार्गावरती उड्डाणपुलाचं काम सुरू आहे. त्यामुळे दुसऱ्या बाजूनं वाहतूक वळवण्यात आली आहे. बुधवारी दुपारी या महामार्गावरनं मालवाहतूक ट्रक हा जात असताना त्याचवेळी सरिता गोपीनाथ फटांगरे या त्यांच्या मुलासोबत दुचाकीवरनं जात होत्या. त्याचवेळी हा मालवाहतूक ट्रक दुचाकीवरती पलटी झाला. त्यामुळे ट्रक खाली येऊन ही महिला गंभीर जखमी झाली. महिलेला त्वरित खाजगी रुग्णालयात उपचारांसाठी दाखल करण्यात आलं. मात्र उपचारांच्या दरम्यान सरिता फटांगरे या महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाला. तर जखमी झालेल्या ट्रक चालकाला पुढील उपचारांसाठी खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. दरम्यान क्रेनच्या साहाय्यानं पलटी झालेला ट्रक बाजूला करण्यात आला. पुढील तपास पोलीस करतायत. यावेळी पोलीस कर्मचारी तिथे पोहोचले होते. तसेच अपघातस्थळी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. तर अपघातामुळे काही काळ वाहतूक देखील ठप्प झाली होती. शावी शेख, c 24 taas, Sangamner.
Dhanvantari multi speciality hospital. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, 15 बेड्सचे सुसज्ज ICU, ECG, 2D echo, PFT, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. Dhanvantari multi speciality hospital, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर 02425 227574 तसेच 227575. मोबाईल नंबर 7499176864.